आपल्या लाईनकडे बघणं सुद्धा एक कला आहे. लाईनला पण नाही कळलं पाहिजे की आपण तिच्याकडे बघतोय. समोर मॅडम किंवा सर आले ना तरी पण आपल्याला आपल्या लाईनकडे बघता आलं पाहिजे, एकदम सूममध्ये.
मेन लोचा असा आहे की तुझ्यावर प्रेम करणारा कोणतरी आपला माणूस पाहिजे.
म्हणजे?
दगडू, लाईफ मध्ये लव नावाचा timepass पाहिजे.
याला म्हणतात MM मॅरेज मटेरियल, जो आजकाल गायब होत चालला.
म्हणजे
आई बाबा आणि साईबाबाची शपथ, अशीच पाहिजे आपल्याला.
मला वेड लागले.
आपण timepass नाही करत आहे, आपलं सिरियसली जाम प्रेम आहे तुझं.
प्रेमाचे.
तुझ्यासाठी घर सुद्धा सोडीन.
प्राजक्ता, सांगून टाक या सगळ्यांना की आपल्यात जे होतं ते प्रेम होतं.
तुझ्यामुळे होणारा त्रास सुद्धा खूप गोड वाटू लागलाय मला. यालाच तर प्रेम म्हणतात ना दगडू.
timepass नव्हता तो, आपल्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट टाइम होता.
मी ठरवलं की मांजाला घेऊन बाईकवर लांब फिरायला जायचं.
कादल स्नेहम मोहब्बत प्रेम लव भालोबाशा.
आयटम बरोबर फिरतो म्हणून हिरो झाला काय तू?
तुला बोलला म्हणजेच मला बोलला.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची लाईफ टाईम, तेरी मेरी यारी मग गेली duniyadari.
हे सत्या, तू कधी मोठा लीडर झालास ना तर तुला बॉडीगार्डची गरजच नाहीये. आहे ना एक बंदूक घेऊन. बहादूर सबको सलाम करो. तुला त्याची एवढी काळजी वाटते तर विचारत का नाही? लोहा गरम है और तू भी बेशरम है.
जरा जरा दीवानापन,
जरा जरा मीठी चुभन,
जरा इशाऱ्यांची, जरा शहाऱ्यांची,
चाहूल आहे ही पहिल्याच प्रेमाची.
जरा जरा.
दोन गोष्टी माझ्या समोर आल्या ना की मला काय करायचं ते कळत नाही. व्हॅनिला आईस्क्रीम आणि आपल्यामुळे नाही, कोणीतरी आपल्यासाठी रडायला पाहिजे.
लग्न करशील माझ्याशी?
मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. प्रेम, कमिटमेंट, लग्न यातलं काही कधीही येणार नाही हे ठरलेलं असताना.
पण काय करू, पडलो यार मी तुझ्या. चुकीचं ही वागते, हिच्यामुळे आमच्या रिलेशनशिप मध्ये प्रॉब्लेम होत. मी हिच्यापासून कधी काही लपवलं नाही, कधी हिच्या मनाविरुद्ध वागलेलं नाही. मग हिचा प्रॉब्लेम काय? कमी कॉम्प्रोमाइजेस करतोय का मी? हे रिलेशन टिकावं म्हणून कमी प्रयत्न चाललेत का माझे? पण असं होत नाही ना अवनी. प्रत्येक वेळी आपण फक्त देत राहायचं, देत राहायचं, देत राहायचं. कधीतरी रिलेशनशिप मधनं काहीतरी मिळावं असं वाटणं चूक आहे.
आता तरी जरा ऐक ग माझं. मिळू दे ना त्याला त्याची स्पेस. त्याचा जीव गुदमरतो की नाही तुझ्या सहवासात. आता घेऊ दे, छाती फुटेस तोवर श्वास घेऊ दे आता त्याला.
जीवाची घाल मेल धीर माझा संपला, आवरू कसे मनाला तोल माझा कंपला.
आपले जे नाही कधीच नव्हते, तरी का आपले वाटत होते.
चेहरा ओला केल्यावर डोळ्यातलं पाणी लपतं असं वाटतं का तुला?
आयुष्य फक्त होकारांचं बनलेलं नसतं. इथे नकारही मिळतात, ते पचवावे लागतात आणि मग पुढेही जावे लागतं.
कसं झालं, का झालं हे आता महत्वाचं नाहीये. माझ्या मर्जीने झालं की बळजबरीने, जे व्हायचं होतं ते होऊन गेलं. आता फक्त एकच विनंती आहे, मला विसरून जा.
जेव्हा कोणी आपलं तोंड दाबतं ना, तेव्हा आपलं जीव वाचवण्यासाठी आपण जीवाच्या आकंताने प्रयत्न करतो. पण हाच प्रयत्न जेव्हा आपलं प्रेम परत मिळवण्याची वेळ येते ना, तेव्हा करत नाही.
चाललास परत मुंबईला का? मीनूला दुखावलंस म्हणून का स्वतः दुखायला गेलास म्हणून? तू का ऐकलंस माझं? का नाही मला पुन्हा एकदा विचारलंस? का लहान बाळासारखा हट्ट धरला नाहीस? बोल काहीतरी श्रेयस, बोल काहीतरी.
जगात प्रेम आहे रे, भरपूर प्रेम आहे, फक्त मिळवण्याची धमक पाहिजे.
तुला मी आवडते?
हो.
मला प्रपोज करणार आहेस?
हो.
मला लग्नासाठी मागणी घालणार आहेस?
हो.
तसं करू नकोस.
अगं पण का?
कारण मी हो म्हणेन श्रेयस.
तिचं कर्तव्य तिथे असलं ना तरी तिचं प्रेम इथे. तिची बांधिलकी तिथे असली तरी तिचा mitwa इथे. mitwa, मित्र, तत्वज्ञ, वाटे.
तू कोणावर कधी प्रेम केलंस? केलंस तर हारू नकोस बाबा.
लग्न करशील माझ्याशी?
म्हणजे तुला माहित होतं की मी मरणार आहे आणि तरी तू माझ्याशी लग्न केलीस. इतकं प्रेम करतेस माझ्यावर.
मला जेव्हा तुझ्या आजारपणाबद्दल कळलं तेव्हा मी विचार केला की मी काय करू शकते. उत्तर मिळालं, प्रेम करू शकते.
I love you.
I love you. Bachchu, काळजी घे रे.